UPSC ची तयारी गावात बसून शक्य आहे का? लोक असा प्रश्न विचारतात. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न नेहमीच येतो. पण खरं सांगायचं तर UPSC परीक्षा ही केवळ ज्ञानाचीच नाही, तर व्यक्तीच्या जिद्दीची आहे. तुम्ही किती जिद्दी आहात यावरून तुम्ही ती परीक्षा पास होता की नाही यावरून ठरत असतं. गाव म्हणजे केवळ अडचण नाही, ती तुमची ताकद असू शकते. बघा, गावामध्ये ना मोठे कोचिंग असतं, ना फॅन्सी लायब्ररी असते, ना स्टडी रूम असतं, पण गावामध्ये असतो शांत वेळ, व्यत्यय नसलेलं आयुष्य आणि खऱ्या अर्थानं एक स्वतःशी एकटं राहण्याची संधी असते. असे अनेक IAS, IPS toppers अधिकारी आहेत जे लहान गावातून, छोट्याशा खोलीतून त्यांनी अभ्यास केला आणि ते IAS, IPS अधिकारी बनले. मित्र हो, आज डिजिटल युग आहे. यूट्यूबवर मोफत लेक्चर्स आहेत. NCERT प्रिलिम्सच्या टेस्टची PDF सुद्धा आपल्याला उपलब्ध आहेत. आपल्याला काय पाहिजे बरं? इंटरनेट कनेक्शन, एक स्मार्टफोन आणि तुमच्यातली जिद्द, एवढं पुरेसं आहे. हे सर्व असेल तर गावात बसून तुम्ही IAS ची तयारी करू शकता. जर आपल्याला गावात बसून UPSC द्यायची असेल तर नेमकं काय करावं लागेल? सगळ्यात अगोदर जो सिलेबस आहे त्या सिलेबसची प्रिंट काढायची आणि ती समोर लावायची. दुसरी गोष्ट, NCERT किंवा मग जे काही बेसिक पुस्तकं असतात ते मिळवायचे किंवा त्यांची PDF मिळवायची आणि ते वाचत बसायचं. दररोज 6 ते 8 तास न चुकता अभ्यास करण्याची आवश्यकता आहे, तेही ठराविक टाइम टेबलच्या अंतर्गतच. मोबाईलचा वापर शिका. मी टाळ म्हणत नाही, मोबाईलचा वापर आपल्याला करता आला पाहिजे आणि तेही फक्त अभ्यासासाठी. एवढंच नव्हे तर काही मॉक टेस्ट असतात, नव्हे तर टॉपर्सचे मॉक इंटरव्ह्यू पाहायला पाहिजेत, कारण त्यातनं आपल्याला शिकायला मिळतं, प्रेरणा मिळते, एक त्यांचं मेथड कळत असतं, त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला आहे आणि त्याचबरोबर आपला आत्मविश्वास सुद्धा वाढत असतो. त्यामुळे अशा प्रकारचे इंटरव्ह्यू आपण बघितले पाहिजे. कोणतंही काम करायला गेलात अडचणी येतातच, अडचणी येतीलच. लाईट नसणार, इंटरनेट बंद असणार, मोबाईल खराब होणार, लोक सुद्धा म्हणतील अरे गावात बसून IAS होशील का म्हणून. पण जेव्हा तुम्ही अभ्यास करून इंटरव्ह्यू पास होणार आणि तुमचं त्या त्या यादीमध्ये जेव्हा तुमचं नाव लागेल तेव्हा हीच लोक तुम्हाला येऊन शाबासकी देणार आणि तुमचं अभिनंदन करणार. स्वप्न हे शहरातलं गावातलं असं नसतं, स्वप्न हे आपल्या मनातले असतात आणि ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला धडपड करावी लागतेच. UPSC म्हणजे काही शहरात राहणाऱ्यांसाठीच आहे का? ते प्रत्येकासाठी आहे. तो गावातला असेल काय आणि शहरातला असेल काय, ज्याच्याकडे वेळ आहे, अभ्यासाची तयारी आहे आणि देशासाठी काहीतरी करण्याची जिद्द आहे, तो नक्कीच या ठिकाणी सफल होतो, सक्सेस होतो. बरेचदा लोक म्हणतील, <clears throat> गावात राहतोस, फार साधं घर आहे, इंटरनेट कनेक्शन आहे का, मोबाईल कसा आहे, बरेच प्रश्न विचारतील, कोचिंग नाही का, हे सर्व प्रश्न ते विचारतील, पण नो प्रॉब्लेम. मला सिद्ध कर, कारण तोच गाव तुला एक दिवस तुझ्या ऑफिसरचा पत्ता बनेल, तुझ्या IAS ऑफिसरचा पत्ता बनेल. तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. आज इथेच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.